अहिल्यानगर ग्राहक भांडार या ठिकाणी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मध्यरात्री झेंडावंदन करताना माजी सरपंच शेख सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ठिकाणी चौदा ऑगस्ट मध्ये रात्री बारा वाजून एक मिनिटांनी झेंडावंदन करण्यात येते. स्वातंत्र्याचा पहिला झेंडावंदन स्वातंत्र्य सेनानी नरेंद्र देव आणि रावसाहेब पटवर्धन यांच्या हस्ते एकोणीसशे सत्तेचाळीस साली करण्यात आले होते. इंग्रजांच्या काळात ग्राहक भांडार हा दारुगोळा गोडाऊन होता. त्यामुळे स्वातंत्र्याच्या लढाईनंतर दरवर्षी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी झेंडावंदन करण्यात येतं. यावेळी दादाभाऊ कळमकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष शेख सर, फारुख रंगरेज, रवींद्र शितोळे, मनोज गुंदेचा, हाजी शफुद्दीन शेख, हाजी इस्माईल पठाण व पत्रकार तसेच नागरिक यावेळी उपस्थित होते.
वर्ष इंग्रजांचं राज्य होतं आणि त्यासाठी या देशातल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांनी या देशातून जावं त्यासाठी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली चले जावची चळवळ सुरू केली, अनेक आंदोलनं केली. त्यामुळं या देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रजांनी त्यावेळेला जाहीर केलं आणि म्हणून नंतर दरवर्षी या ठिकाणी स्वातंत्र्याच्या एकोणीसशे सत्तेचाळीसच्या बारा वाजता रात्री देशात कुठं नाही परंतु स्वातंत्र्य सैनिकांनी या ठिकाणी बारा वाजता रात्री झेंडावंदन केलं आणि ती परंपरा आज आपण सर्वजण या ठिकाणी पाळतो. या स्वातंत्र्य सै योद्ध्यामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले अशा अनेक योद्धे अहमदनगर जिल्हा असेल, अहमदनगर शहर असेल, भिंगार असेल, यामध्ये या स्वातंत्र्य सैनिकांनी फार मोठं योगदान दिलं. देशामधल्या अनेकांनी आपलं योगदान दिलं. भगतसिंग असतील किंवा त्यांच्यासारख्या अनेक स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपलं बलिदान केलं, अशी ही सगळी जी काही आख्यायिका आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज या ठिकाणी दर सालप्रमाणे या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन दरवर्षीप्रमाणे ही झेंडावंदन या ठिकाणी केलेलं आहे. आज एकोणीसशे सत्तेचाळीस साली जे स्वातंत्र्य आपल्या देशाला मिळालं होतं त्यावेळची देशाची आर्थिक परिस्थिती, देश वेगवेगळ्या प्रयत्नामध्ये वेगवेगळ्या कारखानदारी असेल, शेती असेल, उद्योगधंदे असतील, शिक्षण असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण त्यावेळेला फार मागासलेलो होतो. परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशातल्या जुन्या जाणत्या नेत्यांनी, वेगवेगळ्या पक्षाच्या सर्व पक्षाच्या नेत्यांनी जे प्रयत्न केले ते आज या देशाची सर्व क्षेत्रामध्ये घोडदौड चालू आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये आपण जवळजवळ पाचव्या स्थानावर आज जगामध्ये आहोत आणि त्याचं कारण असं आहे की सगळ्यांनी जे योगदान दिले या देशाची प्रगती व्हावी त्यासाठी आपापल्या शक्तीप्रमाणे सगळ्यांनी प्रयत्न केले आणि म्हणून आज हे चांगले दिवस आपल्याला सर्वांना पाहायला मिळतात. आम्ही दरवर्षी या ठिकाणी, मी तर स्वतः एक्कावन्न वर्ष, आता हे माझं एक्कावन्न वर्ष आहे की सातत्याने आम्ही या झेंडावंदनाला उपस्थित राहतो आणि हा कार्यक्रम आयोजित करतो.
आज पंधरा ऑगस्ट प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी दाणे डबऱ्या या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे रात्रीच्या बारा वाजून एक मिनिटांनी या ठिकाणी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून तर आज तागायत ही परंपरा चालू ठेवलेली आहे. त्याच्यात मोठा कळमकर साहेबांचा मोठा हात आहे. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो, प्रजासत्ताक दिनानिमित्त की सर्व धर्मीय समाजाच्या लोकांना बंधुत्वाचं प्रेम, एकोपा, एक दिलानी जगामध्ये आपण बंधुत्वाच्या नावाने वागूया आणि देशाची प्रगती करूया आणि गुन्हा गोविंदाने या ठिकाणी राज्य करूया, एवढं परमेश्वर चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
स्वातंत्र्य ज्या तमाम भारतीयांना ज्याची त्यावेळेस आस होती की हा देश गुलामगिरीतून कधी मुक्त होईल, तर अशा जसं आता दादाभाऊंनी सांगितलं की त्यावेळेस ज्या लोकांनी त्याग केला त्याचं फलित आज आपण या ठिकाणी भोगतोय किंवा उपभोगतोय. आज भारत जो स्वयंपूर्ण झाला, प्रत्येक गोष्टीत आज आपण आग्रह पुढे आहे, तर ह्याचं फलित जे आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशासाठी जो बलिदान दिला तर त्यामुळे आज आपण या इतक्या मोठ्या एक बलाढ्य राष्ट्राची ख्याती घेऊन आपण पुढील वाटचाल करत आहोत. तर आजच्या या शुभदिनी मी सगळ्यांना आपल्या जितके तमाम जे नगरकर इथं जमा झाले त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम समाप्त झालाय याची घोषणा.